एकात्मतेचं प्रतीक असलेल्या संत शेख महम्मद महाराज यांच्या पावनभूमीत नागपंचमीच्या निमित्तानं कुकडी कॉलनीतील तरुणांनी स्वखर्चानं तब्बल बावीस फुटी तिरंगा वावडी बनवून आकाशात झेपावली. या वावडीद्वारे त्यांनी राष्ट्रप्रेम आणि सामाजिक सलोखा यांचा संदेश दिला. या भव्य तिरंगा वावडीसाठी जवळपास पाच हजार पाचशे रुपये खर्च करण्यात आला असून मागील काही वर्षांपासून हे तरुण दरवर्षी नागपंचमीला अशा विशेष वावड्या तयार करत आहेत. यंदाची वावडी विशेष लक्षवेधी ठरली असून अनेक नागरिकांनी याचे कौतुक केले आहे. याप्रसंगी बोलताना तरुणांनी सांगितलं की आज मोबाईल आणि डिजिटल माध्यमांच्या युगात पारंपरिक खेळ जसे की पतंग आणि वावडी उडवणं हळूहळू लोप पावत आहेत. त्यामुळं नव्या पिढीला मैदानी खेळांची ओळख व्हावी आणि त्या माध्यमातून समाजात एकात्मतेचा संदेश द्यावा हा आमचा उद्देश आहे.
आमचं पाचवं वर्ष आहे. इथून मागं आम्ही चार वर्ष केले होते. पहिल्या वर्षी आम्ही एक दहा फुटाची केली होती. दुसऱ्या फूट दुसऱ्या वर्षी आम्ही एक दोन फूट वाढवलं, बारा फूट असं दोन दोन फूट वाढत आज बावीस फुटाची पाचव्या वर्षी आम्ही वावडी बनवलेली. आम्ही सर्व सर्व मित्र दहा ते बारा जण मुलं आहेत, मित्रपरिवार. त्यांनी आम्ही दोन तीन दिवस आम्ही त्याला कष्ट घेतलेले आहेत. वर्गणी करून सगळे पोरं जे जे शंभर दोनशे पाचशे सगळ्या मित्रांकडून वर्गणी करून आम्ही तो वावडा बनवला.
किती आला खर्च याला?
त्याला साधारणतः साडेपाच सहा हजार रुपये खर्च आला. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आम्ही एक तिरंग्याचं संकल्प केला.
प्रतीक प्रतीक संकल्प
हे रंग वावडी बनवायचा उद्देश हा की बाबा लहानपणी आम्ही पतंग वावडी बनवायचो. मध्यंतरीच्या काळात आता मोबाईलमुळं काही वावडी नाही, पतंग नाही, प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे. एक आपलं मित्रपरिवार गोळा करून एक संदेश द्यायचा आहे की बाबा मोबाईलपेक्षा वेगळं काहीतरी पहिलं जुनं आहे ती दाखवायचं.
पारंपरिक पारंपरिक आपले जे सणसूद आहेत.
पारंपरिक आपलं जी जुनं होतं सणसूद आहे ती आपल्याला दाखवायचं, त्यातनं दाखवायचं होतं. बाकी ही मोहम्मद महाराजांची पांढरी ह्या इथं आम्हाला फक्त एक राष्ट्रीय एकात्मतेची संदेश द्यायचा होता. त्याच्यामुळे बावीस फुटाची आम्ही उंचीची आणि सहा फुटाची रुंदीची अशी वावडी बनवली आहे. ह्यातनं एक संदेश द्यायचा की राष्ट्रीय एकात्मता व जात जाती जातीपातीमध्ये नष्ट व्हावं.
तरुणांच्या या उपक्रमामुळे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून अनेकांनी वावडी पाहण्यासाठी गर्दी केली होती. नागपंचमीचा सण सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक बनत असल्याचे या माध्यमातून पुन्हा सिद्ध झालं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.